नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझा जो उल्लेख होतो, तर त्यासाठी मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तर आज ग्लॅम डॉक या नावाने एक चॅरिटी फॅशन शो झाला. या फॅशन शोमधून पन्नासहून अधिक डॉक्टर्सने रॅम्पवॉक केला. तसेच तीनशेहून अधिक डॉक्टर्स आणि बाकीचे प्रेक्षक हा कार्यक्रम बघायला आले. आता ग्लॅम डॉक हे नाव असं आहे की ग्लॅमरस डॉक्टर्स. तर इतके सगळे डॉक्टर्स प्रचंड प्रमाणात कार्यक्रमासाठी उपस्थित उपस्थित झाले. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण लाखोच्या संख्येमध्ये सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप करणार आहे. तर हे चॅरिटी फॅशन शो आहे. So ग्लॅम डॉक चॅरिटी फॅशन शो. तर या फॅशन शो सोबतच आपण एक हेरिटेज रनवे म्हणून ठेवला आहे. हेरिटेज म्हणजे भारतीय संस्कृती जपण्यासाठी आपण तो फॅशन शो आयोजित आयोजित केला आहे. तसेच वेस्टर्न वोग म्हणून पुणे सोशल ग्रुप, पु पुणे सोशल चॅरिटी विंगसोबत आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सगळ्यांनी उत्तम पद्धतीने चांगला कार्यक्रम अ, बघितला आणि चांगला प्रतिसाद दिला. तर यासाठी आमचे जे स्पॉन्सर्स होते, आई फाउंडेशन, सई वडावकर, तसेच डॉक्टर निखिल गोसावी यांचे पण मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी सई वडावकर, नागोठण्यावरून आली आहे. अ, कशिश सोशल फाउंडेशन यांनी मला आज असोसिएट पार्टनर म्हणून येण्याची संधी दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. ग्लॅम डॉक season two charity show आणि जो हेरिटेज चॅरिटी शो जो आज होणार आहे, या दोन शोसाठी सरांनी मला ॲज अ असोसिएट म्हणून म्हणजे सहभागी करून घेतले ह्या शोमध्ये. त्यासाठी मी त्यांची खूप आभारी का आहे, तर अ, माझं जे आई फाउंडेशन आहे, अ, आई फाउंडेशन रायगड, ते नवीनच एस्टॅब्लिश करते मी. तर अ, मला सरांबरोबर काम करणं हे खूप युजफुल आहे, कारण अ, सरांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. अ, त्यांची लिडरशिप किंवा बरेच गुण आहेत, पण लिडरशिप तसेच सर्वांना सोबत घेऊन जाण्यास जाण्याचे काम जे सर करतात ते खूप मला आवडलंय आणि मला त्यांचे काही क्वालिटीज आहेत त्या आत्मसातही करायच्या आहेत. आणि सोशल वर्क करणं हे अ, म्हणणं फक्त महत्त्वाचं नाही आहे, तर सोशल वर्क हे अंमलात आणणं हे मी सरांकडून शिकली आहे. आणि बरेच अ, अजून अ, अ, कामं सरांबरोबर करायची आहेत भविष्यात. सरांनी असेच उपक्रम राबवावेत आणि मला या कामामध्ये अ, संधी द्यावी, सोबत संधी द्यावी त्यांनी. अ, त्यासाठी सरांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
कॅमेऱ्यात बघून नाव सांगून बोला.
ठीक. अ, नमस्कार, मी doctor Nikhil Gosavi, Director and Chief Embryologist, Embryonic Fertility and I V F Center, Pune. अ, कशिश सोश अ, कशिश सोशल फाउंडेशन्स परत घेतो. कशिश सोशल फाउंडेशन्स बरोबर मी गेले पाच सहा वर्ष झालं असोसिएटेड आहे आणि त्यांचा जो कॉज आहे फिमेल हेल्थ, याच्याशी ते निगडीत आहेत आणि फ्री सॅनि सॅनिटरी प्लॅ आणि फ्री सॅनिटरी पॅड्स डिस्ट्रीब्युशन्समध्ये त्यांचं बरंचसं मोठं योगदान आहे. आणि माझं पण प्रोफेशन्स जे फिमेल इन्फर्टिलिटीशी रिलेटेड आहे and it is very much similar to each other. So I always support this events and their social cause, and I wish best of the luck. I I wish bet best of the luck to the Kashish Social Foundation.